दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यामध्ये पत्रकारांसाठी विशेष चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं.
मराठी भाषेमध्ये वेगळं सामर्थ्य आहे, ती एकमेकांना जोडते आहे. मराठी भाषा ही समृद्ध अशी भाषा आहे. मराठी भाषा आणि पत्रकारिता एकमेकांना पूरक असून मराठी भाषेचं सौंदर्य वृत्तपत्रांनी पत्रकारितेतून अधिक समृद्ध केलंय. मराठी भाषेचं संवर्धन पत्रकारितेनं नियमितपणे केलंय, असा सूर मान्यवर पत्रकारांच्या चर्चासत्रातून व्यक्त झाला. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्यानं आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत हुतात्मा स्मृती मंदिर येथे मराठी भाषा आणि पत्रकारिता या विषयावर चर्चासत्र पार पडलं. या चर्चासत्रात माजी संपादक अभय दिवाणजी, दैनिक संचारचे वरिष्ठ उपसंपादक प्रशांत जोशी, दैनिक सकाळचे वरिष्ठ उपसंपादक प्रमोद बोडके आणि महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा दैनिक तरुण भारतचे उपसंपादक किरण बनसोडे आदी मान्यवर पत्रकारांनी आपले अभ्यासपूर्ण विचार यावेळी मांडले. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी खुमासदार शैलीमध्ये सूत्रसंचालन केला. याप्रसंगी मान्यवर पत्रकारांनी या चर्चासत्रात अभिजात दर्जा, मराठी भाषेचं महत्त्व, इतिहास, पत्रकारितेतील मराठी भाषा, भाषा सौंदर्य आणि संवर्धन, व्याकरण, बातमीवरील संस्कार यासह मराठी पत्रकारितेचा इतिहास मांडला. विविध मुद्द्यांवर अभ्यासपूर्ण माहिती दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.